नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
जागतिक पातळीवर नाक खाली गेलं होतं भारताचं, एवढी मोठी गंभीर बाब. आणि ते म्हणजे मॉडर्न नाव आहे आणि मॉडर्न जातीवाद, मनुवाद अशी स्थिती आहे.
ठीक आहे, तुम्ही एकदा तुमचं पूर्ण बोलणं झालं की मी बोलतो.
गंभीर आहे. आम्ही जे बघितलं, एक दलित पोरगा आदिवासी घटकातून येतो, तर नंदुरबार सारख्या शहरात राहतो. मी त्या भागात अनेक दौरे केले, तिथली परिस्थिती मला माहिती आहे.
बरोबर.
आणि नुसतं येस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला. शिकतोय का? हो. एक भारतीय तरुण आहे, बेरोजगार आहे, त्याला नोकरी लागते, तर त्याचा एक आनंद असला पाहिजे. याच्यातून तुमच्या कॉलेजचंच नाव झालं असतं ना. त्यांनी उद्या कुणाचं नाव घेतलं असतं? आपल्या कॉलेजचं घेतलं असतं. पण हे 15 दिवसात जे चेंजेस झालेत ना, ही एक कट आहे आणि तो आम्ही समजू शकतो कुणामुळं होतोय, काय होतंय, काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे, गेटवर काय बोर्ड लावला आहे, शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला, कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का? म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल.
नाही, मी बोलतो ना त्याबद्दल. तुमचं सगळं सबमिशन झालं की मी सांगतो.
आणि आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय, व्यथा मांडतोय.
नाही, तुमचं सबमिशन झालं ना सगळं, मी बोलतो.
आज मला सांगा, संस्थात्मक हत्या रोहित वेमुलाची झाली, ती अशीच झाली ना?
मी तुमचं झालं की मी बोलतो.
नाही, मला बोलू द्या, ती अशीच झाली.
हा, तुमचं बोलून घ्या. तुमचं बोलणं झालं की मी बोलतो.
आज त्यांनी लाईव्ह आला, देश जागा झाला, संघटना जाग्या झाल्या, आम्ही तुमच्याकडे आलोय, त्या दोन जे आरोपी त्यांना हाकलून द्या, त्यांच्यावर कारवाई करा. इथं स्वतः बसलेले पोलीस, त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार आहे, अॅट्रॉसिटीचं केसेस आहेत.
आता तुमचं कुठलं सांगा.
आज त्यांनी आत्महत्या केली असती तर देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं, आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं?
ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष.
इंटरनॅशनल लेवलची जर अॅट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल, सुनियोजित कट आहे, याच्यात किंतु परंतु काही नाही. सरदेसाई ती लीला कोण आहे? जातीवाद केला याने, ते स्क्रीनशॉट मानतोय सगळे.
तुमचं झालं असेल तर मी बोलू.
नाही ना, बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे?
नाही नाही, बोलतो ना मी. म्हणजे नाही नाही, मी सांगतो ना पुढे पुढे काय करायचं.
बोलायला काय? आज त्यांना हाकलून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे.
नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की मी
तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही. सगळं त्या पोरांनी मांडलंय, निरागस आहे ते. त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही.
नाही नाही, तेच
त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित येमुलासारखं आंदोलन या देशात उभं राहिलं असतं.
नाही नाही, तेच सांगतो मी तुम्हाला की
अतिशय निंदनीय प्रकार आहे. त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका.
तुम्ही मी नाही नाही, मी जे सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही फक्त विषय समजून घ्या.
तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका.
नाही नाही,
पण ते जातीवादी जर असेल, मनुवादी, तर मग काय त्याला जातीवादी महिलांना पाठीशी काय घालतात देशमुख साहेब?
मी तुम्हाला नाही, मी पाठीशी कुणालाच घालत नाही.
स्क्रीनशॉट पहा, त्याचं लाईव्ह पहा, त्याचे पुरावे पहा.
नाही नाही, तेच सांगतो मी. नाही नाही, मी सांगतो मी नाही नाही सगळ्या नाही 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 कारण
आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला आलोत ना आम्ही. कारवाई वगैरे काय नाही, ते दिसलं नाही पाहिजे. आम्ही तसं तर रितसर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे जाणार आहे, शिक्षण मंत्र्याकडे जाणार आहे, लढाई लढणार आहे, आम्ही सोडणार नाही.
नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला की प्रोसिजर प्रमाणे आम्ही कायदेशीर चौकशी करून
तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका.
कायदेशीर मी घालत नाहीच आहे, मी घालत नाहीच आहे.
तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका.
मी फक्त नाही नाही, मी एकच म्हणतोय
त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं.
कारवाई जी आहे ती नक्कीच केली जाईल आणि चौकशी करून त्यामध्ये
तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे उलट, हे कसं काय केलं त्यांनी. सगळं कळतो. दंगल कोणी घडवली, कोण काय करतंय, काय विचारधारा आहे, सगळं आम्हाला माहित आहे साहेब.
साहेब मला काय म्हणायचं आहे, नाही नाही ऐकून घ्या ना, मी काय म्हणतोय, आपण आहे ना विषयाच्या बाहेर जाणार नाही.
सगळ्या नाही नाही, जे आहे पार्श्वभूमी त्याला.
मी मी बाबा नाही नाही, मी विषयाशी संबंधित बोलणार आहे.
हे बघा, गाव कुसातल्या अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे.
नाही नाही, मी विषयाशी संबंधित बोलणार आहे.
सरन्यायाधीशाला बोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे.
नाही नाही, मी विषय
रोहित येमुलानी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे.
मी फक्त
याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे. आणि त्याचं नाव जातीवाद आहे, मनुवाद आहे.
नाही ऐकून घ्या, मी नाही असं तुम्ही म्हणताय ते चुकीचं आहे.
आम्ही अनेक कॉलेजला भेटलो, धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर?
नाही नाही नाही, मी तुम्हाला ते सांगतो.
आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे.
नाही नाही, आमच्याकडे आहेत की असं नाही हो.
असं नाही, बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालतं?
अहो आठ ते शिक्षण घेतात म्हणजे 12 त्यांच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनच केलेले आहेत.
ही दमदाटी भीती घालण्याचं काम आहे का? याला पार्श्वभूमी आहे, एक लक्षात घ्या. जातीवादी भूमिका आपण घेतलेली, आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नाही
त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केलाय, त्याला पाठीशी तुम्ही घालू नका.
लक्षात घ्या, मी घालतच नाहीये.
आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही खपून घेणार नाही.
मी कुणालाही पाठीशी घालत नाही, करत नाही ना मी.
त्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला.
नाही मी
तुम्ही तुमचा विद्यार्थी आहे ना, त्याचं घर बघून या.
नाही नाही माझं नाशिकमध्ये शिक्षण झालं, मला माहिती नंदुरबार हो सगळं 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 म्हणजे Shahada
तुम्हाला माहित नाही का Narmada belt, Nandurbar belt, Jalgaon belt, Shahada belt? अहो तिथला एक तरुण लंडनला जातोय, त्याचं बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे, अगदी आहे, बरोबर. नाही नाही, आम्हालाही क्रेडिटेबल आहे ना, मी तेच म्हणतो ना, अगदी अगदी क्रेडिटेबल आहे आमच्या दृष्टीने.
आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या. आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणींचे, आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो, नोकरी मिळवतो, त्याला सहकार्य करून सोडायचं.
बरोबर.
तुम्ही 10-10 मॅसेज करायला होता त्याला, विनंत्याचे मॅसेज आहेत त्या व्हॉट्सअपला.
नाही आमचं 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 पूर्ण सहकार्य आहे. नाही आमचं पूर्ण सहकार्य आहे. त्याच्या मी तुम्हाला जे म्हणालो ना की ही मेल आली होती, होणार नाही, होणार नाही, होणार नाही.
याच्यानंतर असं घडता कामा नये. जातीवाद मनुवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी भयभीत होणारे तुम्ही साहेब इथले अंडरमधले पोलीस आहे, या गेटवर गुन्हेगारी पार्श्वभूमीचं कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसून येऊ नका.
घ्या घ्या चहा घ्या, घ्या घ्या साहेब, घ्या
आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे.
साहेब, आपण नाही घ्यायची, नाही घ्या ना, अहो घ्या ना, अहो असं काय करता, अहो घ्या घ्या, अहो चहा घ्या.
नाही राहू द्या चहा, राहू द्या चहा, काय नाही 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 काय चहा नको, चहा नको, राहू द्या. काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्यावं, पाणी तरी काय घ्यावं?
नाही नाही नाही, असं नाही आहे, घ्या घ्या.
ज्या आरोपींनी जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय?
मी मी
तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले, आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो.
मी मी तुम्हाला सांगतो, नाही करतोय, अहो मी तेच सांगतो,
तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे, जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालंय असं पत्र काढलं पाहिजे तुम्ही.
नाही पण मी तुम्हाला सांगतो की यामध्ये वैयक्तिक लेवलला त्यांच्याकडून ज्या चुका झाल्या असतील त्याचं मी कदापि समर्थन करत नाही. ऐकून घ्या, त्याची मी चौकशी करून आम्हाला नाही नाही
इमिडिएट करा. राज्य नाही देशात याची चर्चा साहेब.
हो ना, मी तेच सांगतो ना,
मला नाही माहित तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे, पण ग्रामीणपर्यंत खदखद आहे.
बरोबर. नाही नाही, मी तेच सांगतो तुम्हाला.
कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे की त्याची काय अवस्था होती.
नाही नाही, त्याच्या जॉबला नाही नाही, त्याच्या जॉबला कोणताही धोका नाही नाही, त्याच्या जॉब
आज तो आलाय मुख्य प्रवाहात, तर त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतो.
आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे की आमचा विद्यार्थी नाही नाही, आम्ही पण असं घातलीच नाही ना आम्ही.
तुम्हाला आनंद असतात नोकरीच घातली नसती तुमच्या कॉलेजने. काय घातली नाही?
अहो नाही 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 नाही, पण तसं
येस नो करायचं होतं. तुमच्याकडे शिकतोय का? हो. त्याचं तुम्ही बिहेवियर सांगत बसला नाही, तो रेग्युलरच नव्हता, नाही त्याचा स्वभावच चांगला नाही, याच्या मागचं इंटेन्शन कळत नाही काय?
त्या नाही, लेटर ऑफ रेकमेंडेशन तुम्ही वाचा, आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा, आज नाही नाही, आज दिलेलं सर्टिफिकेट वाचा तुम्ही.
आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना. अनोळखी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा म्हणलं अभिमान वाटतो, आहे तो तुमचा विद्यार्थी आहे, त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का?
अगदी आहे आहे, निश्चित आहे, निश्चित, अजिबात नाही आहे, अजिबात नाही,
बाईटमध्ये सुद्धा शिक्षकांचं नाव घेतलं.
नाव घेतलं त्याने, एक्झॅक्ट नाव घेतलं, स्क्रीनशॉट दाखवले.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे त्याच्या नाही नाही, अगदी
साहेब हे आम्ही खपून घेणार नाही, एक लक्षात घ्या. इथून पुढं या अंडरमध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपवून घेणार नाही, लक्षात घ्या.
बरोबर, असं होणारच नाही आणि कदापि झालेलं नाही, हे मी तुम्हाला सांगतो.
एकाही विद्यार्थ्याला इथं छळवू नये. तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा, तिकडं बाहेर राबव आहे तिकडं करा, दंगल करा आणि कुटाने करा, पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे, घरच्या सारखी संस्था चालू शकत नाही.
नाही नाही, अजिबात नाही. पुन्हा नाही नाही नाही, अहो तुम्हाला मी सांगतो असे नाही नाही, मी ते सांगतो त्याचा आपण नाही नाही, ज्या विषयाशी संबंध आहे ना, ज्या विषयाशी संबंधित आहे त्या विषयाशी आपण बोलू.
हा विषय त्याला निगडीतच आहे, म्हणूनच हे घडलंय. 15 दिवसाच्या आधी का नाही घडलं?
नाही असं असं होत नाही साहेब, तुम्हाला सांगतो नाही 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 नाही, असं नाही आहे, असं नाही
15 दिवसातच का घडलं? कोण आलंय 15 दिवसात? काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या? तिकडं सनातनाच्या नावाखाली बूट मारला की इकडं लगेच कॉलेजच्या विद्यार्थ्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला.
नाही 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 नाही,
हे दुमत आहे, आम्ही निषेध करतो याचा. या दोन्ही महिलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे, नाही तर आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्रा घेऊ.
होणार होणार, अगदी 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 अगदी, Yes yes yes.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.